City News, वसा जनसेवेचा.
मी धावतो वोट चोरी रोखण्यासाठी या घेण्यात आलेल्या उपक्रमामुळे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांचा वाढदिवस जिल्ह्यात चांगलाच गाजला. चिखलीत तर मुख्यमंत्री फडणवीस यांचे पीए विद्याधर महाले यांच्या आदेशाने काँग्रेसचे फलक फाडण्यात येऊन उपक्रमात अडथळा निर्माण करण्याचा आरोप काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राहुल बोंद्रे यांनी फेसबुकवर लाईव्ह येऊन केला आहे. विद्याधर महाले यांच्या पत्नी आमदार श्वेता महाले या वोट चोरीमुळे निवडून आल्याचे सिद्ध झाल्याचे बोंद्रे म्हणाले. काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी तत्पूर्वीच वोट चोरीची वाट दाखवून दिली होती. ते या संदर्भात देशभर जागर करीत आहेत. दरम्यान काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्ह्यात काँग्रेसकडून मी धावतो वोट चोरी रोखण्यासाठी हा उपक्रम ब्लॉक व तालुका स्तरावर राबवण्यात आला. मात्र भाजपने या उपक्रमात अडथळे निर्माण केले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे पर्सनल पीए तथा चिखली मतदारसंघातील आमदार श्वेता महाले यांचे पती विद्याधर महाले यांनी चिखली नगरपालिकेच्या मुख्याधिकारी यांच्यावर दबाव तंत्राचा वापर करत मी धावतो वोट चोरी रोखण्यासाठी हे उपक्रमातील परवानगी घेऊन लावलेले बॅनर जबरदस्तीने काढून घेण्याचे फरमान सोडले. त्यामुळे सर्व बॅनर काढून घेण्यात आले. आयोजकांवर खोटे गुन्हे दाखल करण्यात आले. त्यामुळे हा मुख्याधिकारी भ्रष्टाचारी आहे आणि भाजपचा कार्यकर्ता असल्यासारखा वागतो, असा आरोप राहुल बोंद्रे यांनी केला आहे. एकीकडे विरोधी पक्षनेते राहुल गांधी वोट चोरी रोखण्यासाठी, लोकशाही वाचवण्यासाठी, संविधान टिकवण्यासाठी देशभर जनजागृती करीत आहेत आणि दुसरीकडे मुख्यमंत्र्यांचे पीए विद्याधर महाले सातत्याने पदाचा दुरुपयोग करतात आणि पुन्हा एकदा पदाचा दुरुपयोग केल्याने स्थानिक भाजपा आमदार या वोट चोरीमुळे निवडून आल्याचे सिद्ध झाले आहे, असे राहुल बोंद्रे म्हणाले.
नागरिकांनी देखील उत्स्फूर्त सहभाग त्यामध्ये घेतला आणि वोट चोरी रोखण्याच्या संदर्भात एक पाऊल मी टाकलं पाहिजे आणि म्हणून त्यात अनेक जण सहभागी झाले होते. चिखली युवक काँग्रेसने देखील चिखलीमध्ये अशाच पद्धतीची ही मॅरेथॉन आयोजित केली होती आणि त्या मॅरेथॉनमध्ये मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचे प्रायव्हेट सेक्रेटरी विद्याधर महाले यांनी अडथळे निर्माण करण्याचा प्रयत्न केला. सीओला आदेश आले आणि सीओनी चिखली मुख्याधिकारी यांनी मी धावतो वोट चोरी रोखण्यासाठी असे लिहिलेले जे बॅनर होते चिखलीमध्ये लावलेले, ते सर्व बॅनर त्यांनी जबरदस्ती काढून घेतले. खरं तर चिखली नगरपालिकेची परवानगी त्यासाठी घेतलेली होती आणि तरी देखील चिखली मुख्याधिकारी यांनी हे सगळे बॅनर काढून घेतले. जेव्हा त्याला आम्ही विचारलं की अशा पद्धतीनं का बॅनर काढत आहे, तर त्यांनी सांगितलं की वोट चोरी रोखण्यासाठी किंवा अशा पद्धतीनं तुम्ही जे बॅनर लावलेत हे घटनाविरोधी आहेत, हे निवडणूक आयोगाच्या विरोधातले आहेत आणि त्यामुळं आम्ही हे बॅनर काढून घेत आहोत, अशा पद्धतीचं उत्तर त्यांनी दिलं.
खरं तर हा मुख्याधिकारी अत्यंत भ्रष्टाचारी आहे. सातत्याने हा भाजपाचा कार्यकर्ता असल्यासारखा वागतो आणि आज खरं तर लोकशाही वाचवण्यासाठी, देशाचं संविधान टिकवण्यासाठी, वोट चोरी रोखण्यासाठी देशाचे नेते, विरोधी पक्षनेते राहुलजी गांधी देशभर फिरतायत, देशभर जनजागृती करतायत. खरं तर हा विषय कुठल्याही पक्षाचे, कुठल्याही धर्माचे, कुठल्याही विचारांचे लोक असतील तरी त्यांनी खरं तर वोट चोरी रोखण्यासाठी समर्थन दिलं पाहिजे. पण चिखलीमध्ये मात्र असं घडलं नाही. चिखलीमध्ये मात्र स्थानिक भाजपाचे नेते यांनी त्याला विरोध केला, अडथळे निर्माण केले, आयोजक जे आहेत त्या आयोजकांवरच गुन्हे दाखल केले, खोटे गुन्हे दाखल केले आणि अशा पद्धतीनं सगळं काही झालं. विद्याधर महाले यांनी यांच्या पदाचा ते सातत्याने दुरुपयोग करतात आणि आज पुन्हा एकदा त्यांनी तो केला. म्हणजे याचा अर्थच स्थानिक भाजपाच्या आमदार ज्या निवडून आलेल्या आहेत हे सिद्ध होतं की त्या वोट चोरीमुळेच निवडून आलेल्या आहेत, नाहीतर त्यांना हा विषय लागण्याचा काही विषयच नव्हता. पण त्या फक्त काही 1500-1600 मतांनी निवडून आल्यात आणि त्या देखील वोट चोरी करून निवडून आलेल्या आहेत हे आज सिद्ध झालंय. त्यांना हा विषय तिखटासारखा झोंबला, मिरचीसारखा झोंबला, सिद्ध करून जातोय की त्या वोट चोरी करूनच निवडून आलेल्या आहेत. दुसरं महत्वाचं की त्यांनी जे बॅनर तिथे लावलेले होते, आमच्या कार्यक्रमाच्या स्थळी आणून बॅनर लावले. खरं तर दुसऱ्यांच्या कार्यक्रमामध्ये अडथळा निर्माण करणं योग्य नाही.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.